नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये Aaple Online Center YouTube चॅनलवर. मित्रांनो, GMC Nagpur म्हणजे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर यामध्ये 680 जागेसाठी भरती निघालेली होती. आणि मित्रांनो, याची ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख होती 20 जानेवारी 2024, परंतु ते आता वाढवून 30 जानेवारी 2024 रात्री 12 वाजेपर्यंत झालेली आहे. जर का तुम्ही आतापर्यंत अर्ज केला नसेल तर अवश्य या पदासाठी तुम्हाला अप्लाय करायचा आहे, कारण की याला फक्त क्वालिफिकेशन मागितलेलं आहे, फक्त त्यांनी 10वी पास. आणि याचे पदाचे नाव आहे ग्रुप डी. ग्रुप डीमध्ये एकूण फक्त 10वी पास या क्वालिफिकेशनवर जागा निघालेल्या आहेत. आणि जर का तुम्ही गव्हर्नमेंट जॉबमध्ये इंटरेस्टेड असाल तर अवश्य तो पदासाठी तुम्हाला अप्लाय करायचा आहे, कारण ही परमनंट भरती असून गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आहे. या ठिकाणी मित्रांनो, नोकरी ठिकाणे नागपूर जिल्हा आणि या ठिकाणी फी ठेवलेली आहे त्यांनी खुल्या वर्गासाठी 1000 रुपये आणि मागासवर्गीयांसाठी 900 रुपये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.